डॅनी आबाजी, डॅनी आबाजी, आम भूताई गोष्ट सांगा ना प्लीज, भूताई गोष्ट सांगा ना, चांगली मस्त गोष्ट सांगा ना. बरेच जरा गोष्टी नाही ऐकली आम्ही. खरं आमच्या जाम पैकी इच्छा आहे गोष्ट आहे ऐकवायची. प्लीज प्लीज डॅनी आबाजी, आजोबा प्लीज सांग ना गोष्टी आहे, जाम कौशल गोष्टी नाही ऐकली, प्लीज सांग ना. खरं जाम इच्छा आहे गोष्टी ऐकवायची. हो हो आबाजी, प्लीज प्लीज गोष्ट सांग ना, छानशी गोष्ट सांग ना कोणती जरूर.
ठीक आहे ठीक आहे पोरुंदो, तुमची एवढी इच्छा आहे ना, तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगते मी. माझ्या जुने कालांची गोष्टी आहे आहे नाही म्हणजे ऐकली गोष्ट ती खरी आहे का माहिती नाही, काल्पनिक होऊ शकते गोष्ट. अं, गोष्टीचं नाव आहे जादूची विहीर.
वा वा आजोबा, लवकर सुरुवात करा, लवकर सुरुवात करा गोष्टीला. हा, आतुरता आहे जाम मला ऐकाय गोष्ट.
सल्ला पोरुंदो, गोष्टीला सुरुवात करते. एक अ, राजा होता. कृष्णदेवरायाने गृहमंत्र्याला अ, राजाच्या खूप विहिरी बनवण्याचा आदेश दिला. उन्हाळा जवळ येत होता, त्यामुळे राजाची अशी इच्छा होती की विहीर लवकरात लवकर खोदल्या जाव्यात. त्यामुळे राज्यातील लोकांना उन्हाळ्यात आराम मिळू शकतो. गृहमंत्रींनी ह्या कामासाठी राज्यातील तिजोरीतून खूप सारे धन घेतले. लवकरच राजाला लवकरच आद्या राजाला आदेशानुसार आदेशाप्रमाणे राज्यात विहीर खोदल्या गेल्या. त्यानंतर राजाने एक दिवस राज्यात अ, फेरफटका मारला व स्वतःच्या स्वतःच्या अ, काय झालं, <coughs> थांबा थांबा सांगते पूर्ण. अ, अ, आणि आदेशाचे पालन केले आणि पूर्ण झाले बघून ते समाधानी झाले. उन्हाळ्याच्या एके दिवशी राजां राजाच्या बाहेर गावातील काही लोक तेनालीरामाकडे गेले व ते सर्व गृहमंत्र्याविरुद्ध तक्रार घेऊन आले होते. तेनालीरामाने त्या सर्वांची तक्रार ऐकून घेतली व त्यांना न्याय मिळवण्याचा मार्ग सांगितला. दुसऱ्या दिवशी तेनालीरामा राजाला भेटला व बोलला, महाराज, मला राज्यात काही चोर असल्याची माहिती अ, मिळाली आहे व ते आपल्या विहिरी चोरत आहेत. यावर राजा बोलला, काय बोलत आहेस तेनाली, कोण चोर विहीर कसे काय चोरू शकतो? महाराज, ही गोष्ट आश्चर्यकारक ज- जरूर आहे, पण ही खरी आहे. त्या चोरांनी आतापर्यंत बऱ्याच विहिरी चोरल्या आहेत. तेनालीरामा अ, शांत स्वरात बोलला. तेनालीरामाचे हे बोलणे ऐकून दरबारातील सर्व उपस्थित दरबारी हसायला लागले. महाराज बोलणे, तेनालीरामा, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तू आज असे काही पण काय बोलत आहेस? तुझ्या बोलण्यावर कोणीच व्यक्ती विश्वास ठेवू शकत नाही. महाराज, मला माहीत आहे की मी माझ्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवणार, त्यामुळे काही गावकऱ्यांनी माझ्यासोबत घेऊन आलो आहे. ते सर्व बाहेर उभे आहेत. जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही ते दरबारात बोलावून विचारू शकता. ते तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगतील. राजाने बाहेर उभे असलेल्या सर्व गावकऱ्यांना दरबारात बोलवले. त्यातला एक जण बोलला, महाराज, गृहमंत्र्या बनवल्या गेलेल्या सर्व विहिरी गायब होत आहेत. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. राजाने त्यांचे बोलणे ऐकले व लगेच गृहमंत्री तेनालीरामा व काही गावकऱ्यांना बरोबर घेऊन विहिरीचे निरीक्षण करायला गेले.
पूर्ण राजाचे निरीक्षण केल्यानंतर त्यांनी त्यांना असे जाणवले की राजाच्या आसपास गावातल्या अन्य ठिकाणी एकही विहीर नाही. राजाला हे समजल्यास बघून गृहमंत्री घाबरा घाबरला व सत्य स्थितीची त्यांनी फक्त काही विहीर बनवण्याचे आदेश दिले होते व उरलेले सर्व पैसे त्याने आपल्या सुख सुविधेसाठी ठेवले ठेवून घेतले घेतलं. <coughs> परंतु सांगते त्या गोष्ट पुढचे खोकला येते जरा.
आजोबा सावकाश सावकाश, जास्ती फटाफट नको कहाणी बोलालू बोला ना आजोबा. हा, मस्त कहाणी आहे. वा वा आजोबा, मस्त शिकण्यासारखी कहाणी आहे, मस्त आहे.
ठीक आहे, गोष्टीला सुरुवात करते. आपली गोष्ट कितपर्यंत ती? हा, उरलेले सर्व पैसे त्यांचे आपल्या सुख सुविधेसाठी ठेवून घेतले. हा, एवढेच पण होता. त्याच्यानंतर सांगतो. हा, आत्तापर्यंत राजाला तेनालीरामाच्या बोलण्याचा अर्थ समजला होता. ते गृहमंत्री राग गृहमंत्र्यावर रागावायला लागले. तेव्हा तेनालीरामाने मध्येच बोलला, महाराज, या स या सर्वांमध्ये काहीच काही चूक नाही. वास्तवामध्ये सर्व विहिरी या जादूच्या होत्या, ज्या बनल्यानंतर काही दिवसात गायब झाल्या. आपले बोलणे संपल्यानंतर तेनालीरामाने कडे बघितले. गृहमंत्र्याला आपण केलेल्या कृत्याची लाज वाटली व त्याने आपली मान शर्मेने शर्मेने खाली घातली. त्यानंतर राजाने गृहमंत्र्याला फटकारले व नव्याने विहिरी बनवण्याचा आदेश दिला. या कार्याची जबाब सर्व जबाबदारी तेनालीरामावर सोपवण्यात आली.
वा वा डॅनी आबाजी, जाम भारी गोष्ट होती. एक बीजी अंगानं गोष्ट आहे, लगेच खपली गोष्ट. दुसरी एक गोष्ट अंगाना बरेच दिवसांनी मला आम्ही सांगित आलो. आज सुट्टी आहे रविवार, त्यासाठी बरं आलो. बरं आजोबा जाऊन घरात जातो. बरं आजोबा मस्त छान छान गोष्ट गेला मला. प्लीज प्लीज आजोबा, आबाजी, बीजी गोष्ट अंगाना प्लीज. हो खरोखर बीजी गोष्ट अंगा, जाम इच्छा आहे बीजी गोष्ट ऐकवायची.
चला पोरांनो, तुमची इच्छा आहे तुम्हाला गोष्ट सांगताय. त्या गोष्टी नाव आहे म्हातारा. म्हातारा म्हणजे हेच गोष्टी नाव आहे म्हातारा. तुम्हाला सांगताय, गावात एक भला मोठा वाडा होता. प्रशस्त खोल्या असलेला तो वाडा कुप्रसिद्ध होता. कोणी त्या घरात जिवंत राहू शकले नाही. अमावस्येला काळ्या रात्री तेथे भयानक आवाज येत असल्याचे लक्षपूर्वक ऐकले तरी लोकांनी तर लोकांनी साखळ्यांचा आवाज साखळ्यांचा लोखंडी नाही नाही लोकांनी नाही लोखंडी साखळ्यांचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत असे. त्याचा आवाजामधून एक म्हातारा तिथे प्रकट होत असे. पाय बांधलेले, पिंजरलेले केस, वा वाढलेली दाढी असा किळसवाणी तो म्हातारा. तो वाडा अतिशय कमी पैशाने पैशाने भाड्याने देऊ देऊ कमी पैशा कुठ्याला पण पटकन मी आता असं काय मध्ये मध्ये गोष्ट विसरतो, पण मी सांगतो. हा, कमी पैशाने भाड्याने देऊ केला. तेव्हा अथेद्रोनक्स नावाचा एक तत्वज्ञान तो वाडा भाड्याने घेतला आणि तेथे राहायला गेला. तिथे त्याला भयान भयान भयंकर गोष्टीचा अनुभव आला. एक रात्री त्याने त्या म्हाताऱ्याला त्या घरात पाहिले. तो म्हातारा आला की घरात एका कोपऱ्यात विलीन झा झाला. हे सर्व त्यांनी पाहिले. दुसऱ्या दिवशी त्याने ती जागा खणण्यास सांगितले. त्या त्या जागी एक मानवी हाडांचा सापळा सापडला व साखळीने वेढलेला तो सापळा त्याच म्हाताऱ्याचा होता. त्या सापळ्याला योग्य ठिकाणी विविध दफन करण्यात आले. त्यानंतर त्या वाड्यात ते आवाज परत कधी ऐकू आले नाहीत आणि तो म्हातारा पुन्हा दिसला नाही. तर पोरांनो, कशी वाटली गोष्ट? ही भूताची गोष्ट होती म्हाताऱ्याची. कशी वाटली गोष्ट? चला पोरांनो, तुम्हाला तिसरी गोष्ट सांगताय. तर गोष्टीचं नाव आहे, आपल्या ही गणपतीची गोष्ट आहे. श्री गणेशाला चिंतामणी नाव का पडले ते गोष्टीचं नाव आहे. तर कना नावाचा एक दुष्ट राजपुत्र होता. तो दीन दुबळ्यांवर त्रास देत होता. ऋषीमुनींना तपस्या अडचणी निर्माण करत होत्या. एकदा तो आपल्या साथीदारांसह रानात शिकारीस गेला. त्याच रानात कपिल कपिल मुनीचा आश्रम होता. त्यांनी कनाचे स्वागत केले आणि त्याला आपल्या साथीदारांना जेवायला येण्यास निमंत्रण दिले. कपिल मुनीची झोपडी व आश्रम पाहून कनाला हसू आले. कनाला हसू आले. तो म्हणाला, तुमच्यासारखा गरीब साधू एवढ्या लोकांना काय जेवू घालणार? त्यावर कपिल मुनींनी आपल्या गळ्यातील साखळीला लावलेला चिंतामणी काढून तो एक चौरंगावर ठेवला व त्या मण्याला नमस्कार करून त्यांनी प्रार्थना केली. त्या त्यामुळे तेथे एक जेवणघर निर्माण झाले. सर्वांनी बसण्यासाठी चंदनाचे पाट आणि चौरंग मांडले होते. चांदीच्या ताटावाड्यामध्ये अनेक प्रकारचे पक्वाने वाढलेली होती. कण आणि त्यांचे साथ साथीदार हे स्वर्गीय जे स्वर्गीय जेवण जेवून संतुष्ट झाले. कणाला तो मणी प्राप्त करण्याची आशा झाली. त्याने आपली इच्छा कपिल मुनीकडे व्यक्त केली, परंतु कणाचा स्वभाव ठाऊक असलेल्या कपिल मुनींनी त्यास नकार दिला. त्यावर त्याने अत्याचाराने तो मणी हिरावून घेत घेतला. त्यानंतर कपिल मुनींनी गणपतीची उपासना केली व त्यांनी भक्तीवर प्रसन्न होऊन गणपतीने कणाला शिक्षा करायचे ठरवले. आणि इकडे त्या इकडे इकडे कुठे पण आलं आपलं, इकडे त्या मण्यासाठी कपिल मुनींना आपल्याशी युद्ध करतील असा ग्रह करून कण कपिल मुनीवर चाल करून गेला. गणपतीच्या कृपेने त्या रानात फार मोठे सैन्य निर्माण झाले. त्यांनी कणाच्या जवळजवळ सर्व सैनिकांना मारले. तेव्हा गणपती स्वतः रणांगणावर आला. त्यावर कणाने भराभर गणपतीवर बाण सोडायला प्रारंभ केले, पण गणपतीने ते हवेत आपल्या बाणाशी अडवले. पण गणपतीने आपल्या परशु कणावर फेकला. तो लागताच कण मरून पडला. कणाचे वडील राजा अभिजितीने रणांगणावर येऊन गणपतींना नमस्कार केला व कपिल मुनींना चिंतामणी त्यांना परत दिला व आपल्या मुलांना क्षमा करून सद्गती द्यावी अशी अभिजितीने गणपतीची विनवणी केली. दयालू गणपतीने त्याचे म्हणणे मान्य केले व गणपतीने कपिल मुनींना चिंतामणी परत मिळवून दिला. म्हणून गणपतीला चिंतामणी असे नाव पडले.
वा वा, डॅनी आबाजी, मस्त गोष्ट आणल्या ना, भारी गोष्ट आणल्या. तिन्ही गोष्टी आम्हाला आवडल्या मस्त. आता आम्ही जातो परत करू परत गोष्ट ऐकायला जाऊ परत आम्हाला मस्त छान छान गोष्टी सांगा, जाम भारी गोष्टी आणल्या अलग अलग.
अरे यो आबाजी साधा सुद्धा नाही मिळलं, टकाटक आहे आबाजी. नुसतं काय म्हणा डॅनी डॅनी आबाजी साधा माणूस नाही मिळलं मी. अरे मी ह्यात मला जाम गोष्टी सांगीन. हा, तुम्ही खुश तर मी खुश.
वा वा, भारी गोष्ट, एक नंबर खतरनाक गोष्ट. डॅनी आबाजी, जाम भारी गोष्ट बोलली, आम्हाला मस्त आवडल्या गोष्ट, आम्हाला तिघोला जाम आवडल्या.
खरंच काय पण ग आबाजी, गोष्ट एक नंबर.
चला पोरांनो, तुमच्या घरात जाय तुम्ही, मी पुढच्या रविवारी तुम्हाला मस्त बिजा गोष्टी सांगीन. आता जाय मला जरा वाड्यात जरा काम आहे.